नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ फेब्रुवारीला म्हणजेच शुक्रवारी आलेली आहे मौनी अमावस्या. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या या अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हटलं जातं. अमावस्या ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक अमावस्याचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन दिवसांना विशेष महत्त्व हे दिलं जातं. मौनी अमावस्या म्हणजेच या अमावस्येला आपल्याला मौन पाळायचं असतं. मौन हे आपल्या सर्वसामान्य लोकांना पाळणं तर शक्य नाही, परंतु या दिवशी आपण काही नियम नक्कीच पाळू शकतो. जसं की या दिवशी आपण कोणाला ओरडून बोलायचं नाही, चिडून बोलायचं नाही, सोबतच अपशब्द कोणाला वापरायचे नाही, भांडणं करायची नाही. समोरची एखादी व्यक्ती आपल्यासोबत भांडायला आली तर आपण दुर्लक्ष करायचं. म्हणजेच आपण संपूर्ण दिवस मौन पाळलं इतकं पुण्य आपल्याला मिळत असतं आणि त्याचा फायदा हा आपल्यालाच होत असतो. तसेच या दिवशी काही उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. त्यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, वाईट संकट हे नष्ट होतील आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रात जसं की अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात यश मिळेल आणि त्यांची प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्या हा जो दिवस असतो तर या दिवशी आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, त्याचबरोबर आपल्या मुलांचे दोष, अडचणी या दूर करण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणूनच मुलांसाठी हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. हा जो उपाय आहे तर पहा, हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत मुलं आणि मुली या सगळ्यांसाठी करायचा आहे. अगदी छोटी जी मुलं असतात ती चिडचिड करत असतात, हट्टीपणा करतात. घरामध्ये एखादी बाहेरची व्यक्ती येऊन गेली की अचानक आजारी पडतात किंवा किरकिर करायला लागतात. तसेच मोठी ही मुलं असतात तर ती सुद्धा कधी कधी हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, कारण त्यांना सुद्धा दोष हे लागत असतात.
आणि मुलांना हे जे दोष लागतात हे फक्त बाहेरच्या व्यक्तीमुळेच लागतात असं नाही, तर घरातील व्यक्तीमुळे सुद्धा आपल्या मुलांना दोष लागतात. आणि त्यामुळे सगळ्यात जास्त दोष जे आहेत तर ते आई-वडिलांमुळे लागतात. कारण की आपले आई-वडील जे आहेत ते मुलांचे कौतुक करत असतात, त्यांच्यावरती प्रेम करत असतात. मुलांनी एखादी गोष्ट चांगली केली की ती त्यांची वाहवा करत असतात आणि त्यातूनच मुलांना नजरदोष जे आहे ते लागत असतात आणि त्यामुळे मुलांची प्रगती ही कुठेतरी खुंटत चालते. मुलं ही आजारी पडतात. त्याचबरोबर जी मोठी मुलं असतात भरपूर शिकलेली असतात, परंतु त्यांना कुठेही नोकरी प्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये त्यांची प्रगती होत नाही. तसेच लग्नाच्या वयाचे आहेत परंतु त्यांचा विवाह जुळत नाही. तर अशा वेळी आपण जर अमावस्याला हा उपाय केला तर नक्कीच मुलांमधले सगळे दोष दूर होतील आणि मुलांची भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय जो आहे तर तो आपल्याला कधी करायचा आहे? शुक्रवारच्या दिवशी सायंकाळी आपल्याला चार वाजल्यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय आपण करायचा आहे. हा एक प्रकारचा उतारा आहे आणि उतारा हा नेहमी सायंकाळीच करायचा असतो. सकाळी दिवस हा चढत चालतो, त्यामुळे सकाळी कोणतेही उतारे हे करायचे नसतात. सायंकाळी दिवस हा उतरत चालतो आणि अशा वेळी जर उतारे केले तर खरोखर त्या उतार्यांचा फायदा हा आपल्याला होत असतो. दोन उपाय सांगणार आहे. दोन्हीही उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा पहिला जो उपाय आहे तर हा आपल्या घरातील झाडूबद्दल करायचा आहे. आपल्या घरातील जो केर कचरा काढायचा झाडू असतो तर तो झाडू तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो आपल्या मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा आपल्याला उतरवायचा आहे. उतरवताना तुम्हाला मुलांची इडापिडा जाऊ दे, मुलांची नकारात्मकता वाईट शक्ती दूर होऊ दे, मुलांच्या अडचणी नष्ट होऊ दे असं म्हणत तुम्हाला हा उतारा करायचा आहे. हा झाडू जो आहे तो उतरवल्यानंतर लगेचच घराच्या बाहेर म्हणजेच बाल्कनीमध्ये जायचं आहे. तिथे तुम्हाला तीन वेळा हा झाडू आपटायचा आहे किंवा घराच्या बाहेर जाऊन सुद्धा तुम्ही तीन वेळा हा आपटू शकता. जर घरामध्ये दोन मुलं असतील तर तुम्हाला एकच झाडू दोन मुलांवरून सांगितल्याप्रमाणे उतरवायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. मुलं बाहेरगावी शिकायला असतील तर मुलांच्या फोटोवरून त्या फोटोवरती सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फोटोवरून तुम्हाला उतरवून घ्यायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा एक पहिला उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये मुलांसाठी आवर्जून करायचा आहे.
लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय जो आहे तर तो सुद्धा अमावस्येच्या दिवशी करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तुम्ही हा उपाय बऱ्याच वेळा केला सुद्धा असेल. हा उपाय सुद्धा आपल्याला सायंकाळीच करायचा आहे. सायंकाळी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सात लाल देठाच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्यासोबत तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे. तसेच आई जेव्हा सकाळी केस विंचरते किंवा संध्याकाळी केस विंचरते तेव्हा आईच्या डोक्याची जी केस निघतील तर ती थोडीशी तुम्हाला दोन तीन केस घ्यायची आहेत. आणि त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर जाऊन रस्त्यावरची जी माती असते तर ती थोडीशी चिमूटभर माती आपल्याला आणायची आहे. त्याचबरोबर काळे तीळ जे असतात तर ते थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि पिवळी मोहरी जी असते तर ती आपल्याला घ्यायची आहे. या सगळ्या वस्तू आपल्याला उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या मुलांवरून आपल्याला उतरवून टाकायच्या आहेत. सांगितल्याप्रमाणे सात सात वेळा मुलांवरून उतरवून घ्यायचे आहे. एकदाच वस्तू घ्या आणि सगळ्या मुलांवरून तुम्हाला उतरवायच्या आहेत. दोन मुलं असेल तर दोन मुलांवरून, एक मुलगा असेल तर एक मुलावरून उतरवायचे आहे. त्यानंतर या वस्तू उतरवल्यानंतर आपला जो डस्टबिन असतो त्या डस्टबिनमध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा घराच्या बाहेर जाऊन तुम्ही अशा ठिकाणी सुद्धा फेकू शकता जिथे कोणी पाहणार नाही किंवा कोणी हात लावणार नाही, अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही या वस्तू फेकू शकता. किंवा तुम्ही एक पंती घ्या आणि पंतीमध्ये दोन तीन कापराच्या वड्या टाकून तुम्हाला हे जाळून टाकायचं आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय सुद्धा मुलांची नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तो सुद्धा करायचा आहे. दोन्हीही उपाय तुम्हाला मुलांसाठी करायचे आहे. तर प्रत्येक आईवडिलांना असे वाटते की आपल्या मुलांची भरभरून प्रगती व्हावी, मुलांना यश मिळावं, त्यासाठी प्रत्येक आईवडील कष्ट मेहनत करतात. परंतु त्यासोबत काही उपाय जर केले तर आपल्याला आपल्या मुलांचं कष्टाचं आणि मेहनतीचं फळ आपल्याला मिळत असतं. आपलं नशीब हे आपल्याला साथ देतं. मुलांसाठी उपाय जर केले तर मुलांचं नशीब हे सुद्धा मुलांना साथ देईल आणि मुलांची भरभरून प्रगती होईल.